आज आपण केलेली आहे चमचमीत तर्रीदार अशी भरल्या दोडक्यांची भाजी. बघा, कलर पण अगदी सुरेख आलेला आहे. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. यापूर्वी पण आपण बऱ्याचशा वेगवेगळ्या भाज्यांच्या रेसिपी केलेल्या आहेत. तर आज आपण थोडीशी वेगळी भाजी करणार आहोत, ती म्हणजे भरले दोडक्यांची भाजी. रेसिपी खूप छान आहे आणि यापूर्वी पण आपण भरले ढेमसे किंवा भरल्या वांग्यांची भाजी केलेली आहे. तर भरले दोडक्यांची भाजी पण खूप छान होते, दिसायला पण छान दिसते आणि चवीला पण अप्रतिम वाटते. तुम्ही जर यापूर्वी कधी केली नसेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. रेसिपी पूर्ण बघा, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. भरली दोडके करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला इथे घ्यायचे आहे दोडके. तर मी इथे पाव किलो दोडके घेतलेले आहे आणि आता याच्या आपल्याला शिरा काढून घ्यायचे आहे. छान छिलणीने असे सोलून घ्यायचे आहेत. खूप असे आपल्याला प्लेन करायचे नाही आहेत, हलकेसे असे आपल्याला शिराच काढायचे आहेत. आता इथे आपले दोडक्यांच्या शिरा काढून झालेल्या आहे आणि नंतर आपल्याला हे दोडके धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला दोडक्यांचे दोन्ही टोकं काढून थोडं टेस्ट करून घ्यायचे आहे, कारण बऱ्याचदा दोडके हे कडू असतात आणि कडू जर असेल तर मग भाजी पण आपली खराब होते. म्हणून जरा कधी पण दोडके चिरताना थोडं तपासून घ्यायचे की कडू आहे की नाही. नंतर आपल्याला दोडक्यांचे असे मध्यम आकाराचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी कुठल्या प्रकाराने याचे तुकडे करते आहे. आता हे आपण दोडके बाजूला ठेवून देऊ. नंतर आपल्याला वाटणाला काय घ्यायचं आहे ते बघूया. तर मी इथे अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला सुकं खोबरं आणि शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. आता इथे शेंगदाणे आणि सुकं खोबरं छान खरपूस भाजून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. आता इथे आपले शेंगदाणे आणि सुकं खोबरं गार झालेलं आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की याची छान बारीक पावडर झालेली आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला हे खोबरं आणि शेंगदाण्याची पावडर काढून घ्यायची आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा धणेजिरे पावडर, चवीनुसार साधं लाल तिखट, थोडीशी हळद बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरचं हिरवं वाटण. नंतर त्यामध्ये टाकायचं आहे चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडंसं म्हणजे अर्धी पळी आपल्याला इथे साधं तेल टाकायचं आहे. आता आपण पूर्ण जिन्नस टाकून घेतलेला आहे. आता हे जे सारण आहे ते आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाच्या आणि सारणाला छान थोडासा ओलसरपणा येतो. तुम्हाला तेल टाकायचं नसेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा पण वापर करू शकता. हे मसाले दोडके करत असताना आपल्याला खूप काही मसाल्यांची गरज वाटत नाही. आता हे आपलं सारण हाताने छान मिक्स करून झालेलं आहे. नंतर आपल्याला जे दोडक्यांचे आपण तुकडे करून घेतले होते ते घ्यायचे आहे आणि त्या दोडक्यांना मधोमध असा आपल्याला चिरा द्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, जसं आपण वांग्याला करतो तसं, पण दोडक्याला असा एकच चिरा द्यायचा आहे आपल्याला. अलगदपणे आपल्याला चिरा द्यायचा आहे. जर पूर्ण दिलं तर मग त्या दोडक्याचे दोन भाग होऊ शकतात. इथे आता दोडक्याला छान चिरा देऊन झालेल्या आहेत. आता सारण घ्यायचं आहे. आता आपल्याला एक असा दोडक्याचा चिरा दिलेला तुकडा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे सारण भरायचं आहे. जसं आपण मसाला भेंडी करताना भरतो अगदी तसंच यामध्ये मसाला आपल्याला भरायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या दोडक्यांमध्ये मसाला भरायचा आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी जर याची भाजी कधी केली नसेल तर नक्की एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता इथे दोडक्यांमध्ये पूर्णपणे छान मसाला भरून झालेला आहे आणि थोडासा मसाला शिल्लक पण राहिलेला आहे. नंतर मी गॅसवरती एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता भाजीला लागणारं तेल टाकायचं आहे. तर तेलाचं प्रमाण कधीही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. मी इथे 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला फोडणीला टाकायचं आहे थोडीशी मोहरी आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे.
नंतर टाकायचं आहे थोडंसं हिंग
आणि नंतर त्यामध्ये आपल्याला भरून घेतलेले दोडके टाकायचे आहे. हे दोडके टाकत असताना गॅस आपल्याला अगदी कमीवरती ठेवायचा आहे. आता त्याला मिक्स करायचं आहे आणि जो उरलेलं सारण होतं ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि परत एकदा आपण याला मिक्स करून घेऊ. ह्याच्यावरती आता झाकण झाकून आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी कमी गॅसवरती एक वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की अगदी मंद गॅसवरतीच मसाल्यांमध्ये भरलेली दोडकी छान होत आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे.
मसाला करपू नये म्हणून, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि परत याच्यावरती आपल्याला झाकण झाकून 1 ते 2 मिनटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनटानंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की आपण अगदी थोडंसंच पाणी टाकलेलं होतं आणि त्याच्यामध्येच मस्त अशी भरलेली दोडकी होत आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ, पण आपल्याला याला थोडीशी ग्रेव्ही करायची आहे आणि दोडके पण शिजायचे आहेत. तुम्हाला जर अशीच आवडत असेल तर मग तुम्ही ह्या पद्धतीने पण करू शकता, पण थोडीशी ग्रेव्ही केली तर आणखी छान लागते. म्हणून मी यामध्ये अर्धा ग्लाससारखं गरम पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ग्रेव्हीचं प्रमाण ठेवायचं आहे. आणि आता याच्यावरती झाकण झाकू आणि मध्यम गॅसवरती 4 ते 5 मिनिट आपल्याला होऊ द्यायची आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता ग्रेव्हीला रंग पण सुरेख आलेला आहे, तर्री पण छान आलेली आहे आणि दोडके पण छान शिजलेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे काळा मसाला. मी आमचा सावजी काळा मसाला टाकते आहे. तुमच्याकडे जो असेल तो काळा मसाला तुम्ही इथे वापरू शकता. आणि आता त्याच्यावरती आपल्याला टाकायचा आहे बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर. मिक्स करून घेऊ आणि इथे आपल्याला गॅस बंद करायची आहे. अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज आपण अगदी मोजकेच मसाले वापरून भरलेल्या दोडक्यांची चमचमीत तर्रीदार अशी भाजी केलेली आहे. मला खात्री आहे की आजची ही भाजी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.